परमार्थ तसाच करायचा आणि प्रपंचही तसाच करायचा. कारण प्रपंचात माणसाला प्रत्येक गोष्ट लागतच असतात, हे करावं की ते करावं. शेती करणारे अनेक पाहिले सतीश भाऊ, आजपर्यंत बऱ्याच जणांनी खड्डे तेच दरवर्षी फक्त झाडं बदलत आहेत, खड्डे तेच झाडं लावण्याचे आणि वृक्ष रोपण करा असे फक्त बॅनर लावलेले असतात, कुठेतरी लिहिलेलं असतं. दरवर्षी गावातले सरपंच असतील कोणी असतील, दरवर्षी खड्डे तेच, फक्त झाडं बदलतात. मला सांगायचंय काय, प्रपंच करत असताना सुद्धा तन मन धनानं केला पाहिजे, ती काळाची गरज आहे. कारण सध्याच्या काळात फक्त लोक पैशावाल्यांना विचारतात, गरीब असेल तर लोक विचारत नाहीत. जे गरिबी म्हणून श्रीमंत होत चाललाय त्याला लक्षात जाण राहते गरिबीचे काय. ज्याला सगळं भेटलंय अगोदरच, वाडवडिलांनी आजोबा पंजोबा पडून प्रॉपर्टी कमवून ठेवलेली आहे, त्यांना गरिबीची किंमत नाही राहत. पहिला काळ होतं बरेच जण माणसं बसलेले आहेत. आज सप्ताहामध्ये जरी बसलं, घरी आपण एवढं चांगलं कधी खायला करणार नाही, एवढं सप्ताहात सगळ्या लोकांना देतो आपण. पहिल्या काळात पुरणपोळी व्हायची फक्त सणावाराला, आज रोज करतात, पण किंमत नाही राहिली, ती चव नाही राहिली. आता चपात्या होत्या 8 दिवसातून 15 दिवसातून जर जवळचे कोणी नातेवाईक आले तरच चपाती करायचे. आता रोज चपात्या भेटतात, पण त्याची किंमत नाही राहिली आपल्याला. खाणं थोडंच होतं, शेती नव्हती असं नाही, पण सगळं खाणं चांगलं होतं. आता सगळं हायब्रिड झालंय, माणसाच्या बुद्ध्यासुद्धा तशाच झाल्यात. कधी माहीत नाही हार्ट अटॅक येणं, कधी उचकी लागन, कधी घेऊन जाईल. माणसाचा भरोसाच नाही राहिला. इथं बसल्या बसल्या कोणाला काय होईल सांगता येत नाही. पहिले माणसं उगाचच किती वयोवृद्ध होऊ द्या, म्हातारं 75 वर्षाचं झालं तरी डोंगर असं पळत चढायचं. आता चलून दाखवा म्हणा, 50 वर्षाच्या माणसाला 40 वर्षाच्या माणसाला चलणं होत नाही, गुडघे फ्रॅक्चर होतात, जागेवर बसायची वेळ येते. पण वाटत असेल आमचं म्हातारपण चांगलं जावं, त्यासाठी योग्य वेळेत परमार्थ करावं लागेल. प्रभू रामचंद्राचं चरित्र कथा, भगवान प्रभू रामचंद्राचं भजन, नामचिंतन, जेवढं समाधान सुख आनंद तुम्हाला परमार्थामध्ये भेटल, प्रपंचात आयुष्यभर किती फरफटत राहा, म्हातारपणी हाडहाड झाल्याशिवाय राहत नाही. पहा, इथं येणं फार महत्त्वाचं आहे, सगळ्यालाच कळत नाही आहे. तर बरेच जण आल्यात, घरी स्वयंपाक कोण करतं? करता ना तुम्ही स्वयंपाक करायची वेळ? कोण कोण करतं स्वयंपाक? बोटवर करा. इकडं <laughs> तुमचं नाही विचारत मी. झाली तशी भानगड आता सध्या. मुलीला फक्त लग्न झाल्याच्या नंतर कुठे पुणे मुंबईला देऊ द्या, ती म्हणते मी पोळ्या करते आणि तुम्ही भाजी करा. फक्त सिटीतच नाही, खेड्यात सुद्धा तशीच प्रथा झाली आहे. मला सांगायचं एकच, स्वयंपाक करताना सुद्धा घरातली कोणती कामं करताना भगवान प्रभू रामचंद्राचं नामचिंतन करा, भगवंताचं भजन करा. जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. वाटतं काही काहीला म्हातारपणी मुक्ती भेटल गेल्यावर, मेल्याच्या नंतर मुक्ती भेटतच नाही. आम्ही आमच्या लेकराला सांगू आमच्या हाडं काशीला नेऊन सोडा, हाडं काशीला सोडल्यावर मुक्ती भेटते की नाही सांगता येत नाही. जिवंतपणी चांगलं कर्म नसेल तर हाडं सुद्धा काशीला जात नाही आपले. एक म्हातार गेला, आणि जीव जाण्याच्या अगोदर 2 दिवस म्हातारीला सांगितलं, आपल्या बाळूला सांग की माझे तेवढे हाडं काशीला सोड गेल्याच्या नंतर. ज्या वेळेला बाबाचा जीव निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी त्या म्हातारीने सांगितलं, लेकरांनो अरे तुमच्या वडिलांची इच्छा होती, प्रॉपर्टी कमवून ठेवली, धन सगळं काय आहे, गाडी बंगला सगळं कमवून ठेवलं त्यांनी, पण एवढे हाडं काशीला नेऊन सोडा. बाळू निघाला, कलियुगातला होता, बाळू निघाला, 2 दिवस चालला तो, 2-3 दिवस लागणार होते त्याला काशीला पोहोचायला. एक दिवस गेला आणि काशीच्या कमीत कमी एक 50 किलोमीटर अलीकडेच थांबला. एक वडा होता पाण्याचा, वडा नाही का पाण्याचा वडा वाहणारा असतो ना गावागावात, आपलीकडे आहे सतीश भाऊंच्या शेताच्या अलीकडं, हां तसा पाण्याचा वडा, पाण्याचा वडा होता. ते लेकरांना कंटाळा आला, त्याने विचार केला म्हणे आपल्या नालीचं पाणी कुठं जातं? वड्यात जातं, बरोबर. वड्यातलं पाणी कुठं जातं बोला? नदीत जातं, बरोबर. नदीतलं पाणी कुठं जातं? आ समुद्रात जाऊन मिळतं, बरोबर. यानं विचार केला म्हणजे जरी मी वड्यात जरी हे हाडं टाकले तरी कुठं जाणार आहेत? ते लेकराला कंटाळा आला, 50 किलोमीटर अलीकडंच म्हाताऱ्याचे हाडं टाकली, गेला आली घरी निघून. आईने विचारलं, का रे म्हातारं सोडलं का काशीला? म्हणे हो म्हातारं सोडलं काशीला, हाडं नेऊन टाकले काशीला. त्याच दिवशी रात्री ते म्हातारं म्हातारीच्या स्वप्नात आलं. म्हातारीला म्हणे, अगं लेकरू तुला खोटं बोललंय, मी सांगितलं होतं माझ्या हाडं तेवढे काशीला नेऊन सोडा, मला मुक्ती भेटल. त्यानं मला काशीला नाही 50 किलोमीटर अलीकडे एका वडात माझे हाडं टाकलेत. कोण आलं? म्हातारं स्वप्नात आलं म्हातारीच्या. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हातारी उठली आणि म्हातारी म्हणती, बाळा अरे म्हातारं कुठे सोडलं? म्हणे काशीला. खरं बोलतो का तू? वड्यात सोडलं म्हणे, आले आणून तू अलीकडं वड्यातच 50 किलोमीटर अलीकडं हाडं टाकले म्हणे. बाळू म्हणे, आई तुला कसं समजलं? म्हणे तुझा बाप स्वप्नात आलतं म्हणे रात्री, म्हातारं स्वप्नात आलतं रात्री. ना मुलगा म्हणतो, बाळू म्हणतो, आई अगं बाबाला म्हणे स्वप्नात येऊन सांगायला तुला वेळ भेटला, इकडं 100 किलोमीटर अलीकडे येईपर्यंत तिकडं जर 50 किलोमीटर पुढे गेले असते तर मला जायची काय गरज होती? <laughs> काय म्हणतो म्हातार बाळू काय म्हणतो, बाबाला इकडे 100 किलोमीटर यायला वेळ होता, मग 100 किलोमीटर येऊस तर पुढे जर 50 किलोमीटर गेले असते तर सोपं पडलं असतं ना. अशा कलियुगातले लेकर आहेत, गेल्याच्या नंतर मुक्ती भेटते की माहिती नाही. चांगलं कर्म नसेल तर आपले हाडंसुद्धा काशीला जात नाहीत. त्यासाठी जीवनमुक्त अवस्थेला प्राप्त व्हायचं असेल तर श्रद्धायुक्त अंतःकरणानं श्रीरामकथा श्रवण करावे लागेल. लोकांची निंदा करण्यापेक्षा, लोकांची टवळकी करण्यापेक्षा भगवंताचं भजन केलं कधीही चांगलं. ज्या वेळेला आपण नामचिंतन श्रद्धायुक्त अंतःकरणानं करू, पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये संत तुम्हाला माहिती, जगद्गुरु तुकोबाराय माऊली ज्ञानोबाराय, संत एकनाथ महाराज, संत सावता महाराज, संत गोरोबा काका, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई, संत मीराबाई, संत सोयराबाई, प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. पहा, संत महात्म्यांनी कधी जातपात नाही पाहिली.
एखाद्या संतांनी नाही म्हटलं या धर्माच्या लोकांनी या kirtan भजन करा, नाही का? संत महात्म्यांनी फक्त भगवान परमात्माला समर्पण केलंय, तर जगाच्या मालकानं डोक्यावरती घेतलंय संतांना. आपण यासाठी पाठीमागं राहिलोय. परमार्थ करावा, कुठे जाण्याची गरज नाही परमार्थ करण्यासाठी. अंतःकरणातला फक्त भाव शुद्ध असला पाहिजे.